नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष Solapur. परवाच महानगरपालिकेच्या आयुक्तांनी एक परिपत्रक काढलं, त्यामध्ये Solapur शहर असेल किंवा हद्दवाढ भागातील लोक पाण्याचा जो गैरवापर करत आहेत किंवा पाण्याची नासाडी करत आहेत त्याच्याबद्दल त्यांच्यावर दंडात्मक कारवाईवर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार असे एक परिपत्रक महापालिका आयुक्तांनी काढलेलं आहे. मला महापालिका आयुक्तांना तेली तेलीताईंना विचारायचं आहे की मॅडम, जेणेकरून महापालिका च्या अंडरमध्ये येणाऱ्या जेवढ्या जेवढ्या पाण्याच्या टाक्या असतील, उदाहरणार्थ पोलीस आयुक्तालय समोरची जी पाण्याची टाकी आहे, लाखो लिटर पाणी त्याच्यामधून वाहत आहे. परवा दिवशी सुद्धा वाहत होतं, आजची सुद्धा परिस्थिती तीच आहे. महिन्यातून दोन तीन वेळा पाणी येतं, वेळोवेळी तिथून जो पाण्याचं लाखो लिटर पाणी वाया जातं, याच्यावर याबद्दल तुम्ही कोणावर कारवाई करणार? मी तर म्हणतो याबद्दल महापालिका आयुक्तांवरच कारवाई होणं फार गरजेचं आहे. जेणेकरून वेळोवेळी महापालिकेच्या अनेक टाक्या असतील, त्याचं पाणी वाया जातं, वेळोवेळी कुठं ना कुठं काम निघतं, वेळोवेळी पाईपलाईन फुटती, पाण्याच्या चिरकांड्या हवेत उडतात, लाखो लिटर पाणी वाया जातं. मग मग मला सांगा की कारवाई कोणावर करायची? तुम्ही जर आम्ही Solapur जिल्ह्याचे Solapur शहरातील एक सुजाण नागरिक आहोत, त्याच्याबद्दल खरं तर तुमच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे, तुमच्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणे गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे right to speech, right to फ्रीडमचा अधिकार आम्हाला आहे. त्या अधिकारानुसार आम्ही आमचं म्हणणं तुमच्यासमोर मांडू शकतो. सध्या प्रशासन लागू आहे, तुम्ही काय कारवाई करता, तुमच्या अधिकाऱ्यांवर पहिल्यांदा कारवाई करा, मग सामान्य जनतेवर कारवाई करा. तुम्ही आम्हाला ज्ञान सांगू नका की ठीक आहे तुम्ही कारवाई करणार आहात, हे सुद्धा तुमचं पाणी कोणी वाया घालू नये हे सुद्धा बरोबर आहे, पण हे लाखो लिटर जे पाणी वाया गेलंय याला कोण जबाबदार आहे? त्याच्याबद्दल मी तुम्हाला Solapur जनतेच्या वतीने, Solapur नागरिकांच्या वतीने प्रश्न विचारतो की आपण अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का? मला याचं प्रथमतः उत्तर द्या आणि नंतर आपण हे परिपत्रक जे काही असेल ते कारवाईचं परिपत्रक काढा किंवा कारवाई करा न करा. पण मी तर म्हणतो की महानगरपालिकेचे आयुक्त, सुजाण आयुक्त जे काही प्रशासक लागलेले आहे, आपण जे खुर्चीवर बसलेला आहात, प्रथमतः आपण सोलापुरातील नागरिकांच्या प्रशासक या नात्याने पहिल्यांदा समस्या पहा, पाण्याची असू दे, सगळे असू दे, कुठलीही समस्या असू दे, त्याचा अभ्यास करा आणि नंतर मग नागरिकावर कारवाई करा. धन्यवाद.